नमस्कार बंधू आणि भगिनींनो, ग्रामीण भागात शेतीवरून वाद होतात, भावाभावामध्ये वाद होतात. तर हे जे वाद आहेत ते गैरसमजातून वाद निर्माण होतात आणि एकमेकाला समजून न घेतल्यामुळे वाद निर्माण होतात. आणि ज्यावेळा मोजणी आणली जाते आणि मोजणीनंतरसुद्धा वाद निर्माण होतात. तर असे बरेच वाद आहेत. घराचे वाद असतील, अगदी शहरी भागातसुद्धा वाद होतात, परंतु कमी प्रमाणात होत असतात. परंतु ग्रामीण भागातले जे जे वाद असतात ते अतिशय विकोपाला पोचलेले असतात. अगदी एकमेकाची हत्या करण्यापर्यंत हे वाद पोचलेले असतात. अगदी बहीण भावामध्ये, बहीण भावंडामध्ये किंवा भाऊभावामध्ये हे वाद निर्माण झालेले असतात. अलीकडं जे प्रथा निर्माण झालेली आहे, म्हणजे बहीणसुद्धा आपल्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागते, तर ते एका अर्थाने चांगलंसुद्धा आहे, कारण बहिणीचासुद्धा अधिकार असू शकतो प्रॉपर्टीमध्ये. त्यांनी जर हिस्सा मागितला तर त्यांना दिला पाहिजे. परंतु ज्या बहिणींना स्वइच्छेने आपल्या भावाला हिस्सा देण्यास तयार असतात तर त्यांनी स्वइच्छेने दिला तरी हरकत नाही. परंतु आता जे शहरी भागामध्ये जे प्रमाण वाढलेलं आहे, शहरी भागामध्ये जमिनीचे रेट प्रचंड झालेले आहेत. ज्याच्याकडे 5-5 10-10 एकर असणारा शेतकरी वर्ग आहे, त्यांची जी मुलं आहेत, बहिणी आहेत, तर त्या बहिणींना प्रॉपर्टीमध्ये हिस्सा पाहिजे असतो. कारण सर्व गणितं ही पैशावर अवलंबून असतात. किती जरी पैशाचं महत्त्व नाकारलं तरी आपण नाकारू शकत नाही. त्यामुळं काही अडचणी असतात. त्यांनाही आपला भाऊ श्रीमंत झालेला आहे, परंतु आपण गरीब आहोत याची टोचणी असतेच. त्यामुळे त्यांच्या नवऱ्याकडूनसुद्धा तशा पद्धतीने त्यांना सांगितलं जातं की त्यांनी एवढं मोठी संपत्ती मिळवली आणि आपल्याला काहीच मिळू शकत नाही. तर त्यासाठी मग त्यावेळी अन्याय झाल्यासारखा वाटतो. त्यानंतर मग जे त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण होते की भावाच्या प्रॉपर्टीमध्ये आपला पण हिस्सा पाहिजे, ते अगदी योग्यच आहे. त्यामुळे त्यांनासुद्धा हिस्सा मिळाला पाहिजे. आणि जर भाऊ आणि बहीण याने जर बसून मीटिंग करून जर योग्य तोडगा काढला तर ह्याच्यावरसुद्धा निर्णय निघू शकतो. परंतु बहीण भावंडांनी समजून घेतलं पाहिजे आणि योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. धन्यवाद.